रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. विधानसभा निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असल्यानं प्रचाराला देखील वेग आलाय. सुरुवातीपासून प्रचारात आघाडीवर असलेले प्रशांत जगताप यांनी कात्रज येथील एकता तरुण मंडळास भेट देऊन परिसरातील नागरिक आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. माळवाडी येथील ज्येष्ठ नेते स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीपआबा तुपे, वसंत मोरे, कल्पना थोरवे, रुपाली शेलार आणि सचिन शेलार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. कात्रज येथील ग्लोरिया कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सभासदांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न जगताप यांनी जाणून घेतले आहेत. राजस सोसायटी, निरंजन सोसायटी, महावीरनगर, विद्यानगर, शिवशंभू गल्ली नंबर एक, विघ्नहर्तानगर, माऊलीनगर, शेलारमाळा, महादेवनगर, उत्कर्ष सोसायटी, आकाश दर्शन, कात्रज तलाव, वरखडे नगर, जोगेश्वरी नगर, वास्तुश्री सोसायटी, गुजरवस्ती, कात्रज गावठाण, फाटेआळी, किनारा हॉटेल, कात्रज चौक, जैन मंदिर पायथा, अय्यप्पा मंदिर लेन, अंजली नगर, कल्पनाताई थोरवे यांचं ऑफिस, भगवा चौक, संतोषनगर, अंजुमन मस्जिद लेन, संतोषी माता मंदिर या भागात पदयात्रेच्या माध्यमातून नागरिकांसोबत संवाद साधला. या ठिकाणी जल्लोषात स्वागत तसेच माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. प्रशांत जगताप यांना समाजातील सर्व घटकातून पाठिंबा मिळालाय. जैन, गोर, बंजारा समाजाच्या संघटनांनी देखील प्रशांत जगतापांना पाठिंबा दिलाय. जैन सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजेंद्र शहा यांनी पाठिंबा देत मतदारसंघातील संपूर्ण जैन समाज जगताप यांच्या विजयासाठी सक्रिय असल्याचं आश्वस्त केलं. गोर बंजारा समाजाच्या हितासाठी कार्यरत गोरसेना संघटनेच्या वतीनंही पाठिंबा जाहीर केला. पुणे शहरात भव्य असे गोर बंजारा भवन तसेच येरवडा परिसरातील क्रांतिकारी शूरवीर सद्गुरू सेवालाल महाराजांचा भारतातील पहिला पंचधातूचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी योगदान देण्याचा शब्द जगताप यांनी दिलाय. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिवरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समीर तुपे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि सहकाऱ्यांची बैठक झाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये एकजुटीनं काम करून आपण इतिहास घडवला, परिवर्तन घडवलं. तीच एकजूट आणि तोच निर्धार विधानसभा निवडणुकीतही कायम असून आपण मिळून पुन्हा एकदा हडपसरमध्ये प्रशांत जगताप यांना विजयी करून परिवर्तन घडवू असा विश्वास डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
साडेसतरा नळीच्या गोसावी वस्ती असेल, त्याचबरोबर हडपसरमधला आपला माळवाडीचा परिसर असेल, याच्यामध्ये प्रचार करतोय. आमच्या सहकारी सीमाताई असतील, आमचे बंधू या ठिकाणी समीरांना असतील, माननीय निलेशदादा मगर असतील, ही सगळीच मंडळी सकाळपासून प्रचारावर सहभागी आहेत. आमच्या वंदनाताई असतील किंवा बाकीची सगळीच मंडळी, ज्या पद्धतीने आमच्या रुपालीताई आहेत, ही सगळी मंडळी प्रचार उतरत असताना लोकांच्या बरोबर त्यांचा जो काही रोज थेट संवाद आहे, लोकांच्या मनातल्या संतप्त भावना यांना माहिती होत्या. आज सकाळी फिरत असताना खूप उत्स्फूर्त स्वागत होते. त्या स्वागताबरोबर लोकांना मागच्या आमदारांबद्दलची नाराजी सुद्धा तेवढीच जागा डोक्यामध्ये आहे. त्याचं कारण आहे की इथं पंधरा वर्ष ते तब्बल नगरसेवक राहिले, पाच वर्ष आमदार राहिले, तरी सुद्धा इथून तर त्यांच्या हाकेवरच्या अंतरावर घर आहे. साधारणतः सातशे ते आठशे मीटर त्यांचं घर आहे. असं असताना इथं पाणी प्रश्न सुटलेला नाही, ड्रेनेज रस्त्यावर वाहत आहे, त्याचबरोबर नाही का खड्डे नाही का विरहित एकही रस्ता सापडलेला नाही, सगळीकडे खड्डेच खड्डे आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी नेमका कुणावर विश्वास ठेवावा असं नागरिकांच्या मनामध्ये संतप्त सवाल आहे. आणि मला खात्री आहे की लोकांनी त्यांचा मागच्या वीस वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर सगळी नगर मतदार मंडळी म्हणजे माळवाडीतले असतील किंवा हडपसर गावातले असतील किंवा साडेसतरा मध्ये असतील किंवा गोसावी वस्तीतले असतील किंवा अगदी मुंढवा केशवनगर कात मांजरी ते कात्रज पर्यंतचे असतील, ही सगळी मंडळी आपला राग व्यक्त करतील. गद्दारी केलेली कोणाला पटली नाही, पण गद्दारीचं कारण ज्यासाठी दिलं जाते म्हणजे गद्दारी करण्यामागचं तो विकास सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, विकास हरवलेला आहे. त्यामुळे विकास कदाचित त्यांच्या घरामध्येच सापडेल, त्यामुळे घराचा विकास झाला असता तर मला माहिती नाही, पण बाहेरचा विकास मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, हे निर्विवाद सत्य आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.